इथं शेजारी शेतकरी तुमचं बघून वापरतात का?
अहो ते म्हणले असं पिकतो कस काय तुमचा दरवेळेचा ना, प्रत्येक वेळेस तुमचा पिकतो कस काय?
<laughs> बरोबर.
म्हणलं तुम्ही कृषी महाधनची औषधं वापरा एकदा, मग तुम्हाला रिझल्ट येईल.
हां हां हां, बरोबर. <laughs> मग इथं वापरणारे आहेत का?
आहेत ना बरेच शेतकरी आता तयार केलेत मी.
आणि ज्यांनी वापरलं नाही त्यांचा धना कसा आहे?
त्यांचा नाही जमला, त्यांचा उपटायलाच होणार आला बऱ्याच जणांचा.
त्यांचा जमलाच नाही. हां हां, हा किती दिवसात आला?
हा 33वा दिवस आहे आजचा.
33.
हा
मग जरा अगोदरच आला है ना.
अगोदर चालू
व्यापारी तुमचा आता मग काढायचं चालू आहे धना, काय बोलते तर?
काढायचं काम चालू आहे. काय नाही असं जाणारच नाही म्हणले, एवढी क्वालिटी, एवढा पालेदार, एवढा उन्हाळ्यात एवढा पालेदार.
हां ना. हो, आता टेम्परेचर किती आहे?
हा
जवळपास 40 आहे है ना. 40 डिग्री टेम्परेचर आहे एवढं. आता त्याला एवढी
पाला चमक बघा ना त्याची,
पाला पण आहे, पाला पण भरपूर आहे.
उंची.
काडी बघा, काडी काडी बघा की.
हा काडी, काडी बघा ना, काडी काडी.
हां, काडी पण चांगली आहे नाही का. एवढं दुपारी टेम्परेचरला आता फ्रेश दिसतोय है ना.
हा ते सांगा बरं साहेब.
ह्या कोणत्या? ह्या आपल्या रासायनिक झाल्यात केमिकलच्या, पण ह्याला चमकच नाही.
हा केमिकलचा चमक नाही,
ग्रीनरी आहे पण चमक नाही है ना.
पण आपल्यापेक्षा पैसे जास्त गेलेत ना,
हा, खर्च जास्त झाला, खर्च यांचा जास्त झाला.
आपल्यापेक्षा खर्च जास्त झाला आहे.
हां
आणि शिवाय मग ते चमक नसल्यामुळे नाही कमी भाव गेला, 26,000लाच गेला.
हा का?
हा अजून एक खाली वावर आहे
हां, आपला कितीने गेला ना, हा किती ना, आणि हा 26ला.
आपला 35ला दिला आहे, हा 26ला. मग फरक आहे का नाही काही?
मग त्याला फरक पडला तर हे बघ, आता ह्याला नाहीच आहे
मग चमक नाही ना.
चमक, काहीच नाही, ग्रीन झालेत. नमस्कार.
नमस्कार,
तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर सांगा.
दत्तात्रय ज्ञानेश्वर भोर, मुक्काम पोस्ट चास, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
बरं. हां, मोबाईल नंबर?
Mobile number 9130464691.
बरं. तुम्ही कोणकोणती खतं वापरलेत?
खत दाना टाकताना ना, दाना पेरताना खत वापरलं होतं 1840
हां.
आणि फक्त तुमची एक फवारणी झाली कृषी महाधनची, एकच फवार.
कृषी महाधनची एकच फवारणी झाली. बरोबर.
अगोदर काय मारलं नाही आणि परतही काय मारलं नाही, एकच दाना फक्त उपटायला यायच्या आधी एक 8 दिवस फवारणी घेतली.
हां, काय काय घेतलं होतं? हां हां, फवारणीत काय काय घेतलं होतं?
Booster, fast grow, tomato power, तीन
हां हां, ते 3 दिलं होतं. प्लांट बीटर नव्हतं ना?
प्लॅन बीटर नव्हतं.
आणि तुम्ही पहिलं पण वापरलं आहे?
हो, पहिल्या धन्यावर दाना किल्ला आहे, धन्यावर दाना आहे.
धन्यावर धना केला आहे. नाहीतरी पानं बिणं बघा ना, क्वालिटी एकदम चांगली आहे है ना.
हा हा,
आता व्यापारी आलेत है ना, व्यापारी तुमचा आता काढायचं चालू आहे धना, काय बोलते तर?
काढायचं काम चालू आहे. काय नाही, असं दानाच नाही म्हणले, एवढी क्वालिटी, एवढा पालेदार, एवढा उन्हाळ्यात एवढा पालेदार.
हां ना. हो, आता टेम्परेचर किती आहे?
हा,
जवळपास 40 आहे है ना. 40 डिग्री टेम्परेचर आहे एवढं. आता त्याला एवढी
पाला चमक बघा ना त्याची
पाला पण आहे, पाला पण भरपूर आहे.
उंची.
काडी बघा, काडी काडी बघा की.
हा, काडी काडी बघा ना, काडी
दुपारची
हां, काडी पण चांगली आहे नाही का.
काडी.
एवढं दुपारी टेम्परेचरला आता फ्रेश दिसतोय है ना.
हा,
व्यापारी पण खुश आहेत का?
तरी पाणी नाही बघा, 4 दिवस झाले.
हां ना, 4 दिवस झाले.
हा, पाणी नाही.
नाही नाही, तरी पण चांगली आहे ग्रीनरी. आणि तुमचा खर्च मग किती झाला मग?
खर्च काय आम्हाला एकच फवारणी, आम्हाला माहिती आहे तीच फवारणी,
एक फवारणी म्हणजे काय खर्च आहे आता? <laughs> खर्चच नाही.
खर्च नाही.
हो, आणि बेसला तरी तुम्ही किती टाकले?
बेसला काय 2 गुणा टाकलेले आहे फक्त, 1 एकर.
हो, आणि किती क्षेत्र आहे? एक एक. मग काय खर्च आहे? काहीच नाही खर्च है ना. दर पण चांगला आहे आणि क्वालिटी पण चांगली.
क्वालिटी चांगली वापरले.
आता तुम्ही पहिलं वापरले त्यामुळे तुम्ही ह्याला घेतलं परत, आणि त्याच्यात तुम्ही डेअरिंग केली धान्यावर धाना.
हो, नाही धान्यावर दाना त्या औषधामुळे डेअरिंग केली होती, कारण सॉईल केलं होतं खालून सोडायला.
हां, खालनं सोडलं सॉईल केअर.
हो, सॉईल केअर.
बरं बरं. आणि इथं शेजारी शेतकरी तुमचं बघून वापरतात का?
अहो ते म्हणले असं पिकतो कस काय तुमचा दर वेळेस जाणार, प्रत्येक वेळेस तुमचा पिकतो कस काय?
<laughs> बरोबर.
म्हणलं तुम्ही कृषी महाधनचे औषधं वापरा एकदा, मग तुम्हाला रिझल्ट येईल.
हां हां हां, बरोबर. <laughs> मग इथं वापरणारे आहेत का?
आहेत ना बरेच शेतकरी आता तयार केलेत मी,
आणि ज्यांनी वापरलं नाही त्यांचा धना कसा आहे?
त्यांचा नाही जमला, त्यांचा उपटायलाच होणार याला बऱ्याच जणांचा.
त्यांचा जमलाच नाही. हां हां, हा किती दिवसात आला?
हा 33वा दिवस आहे आजचा.
33.
हा,
मग जरा अगोदरच आला है ना.
अगोदर चालू.
न वाढबीड चांगली झाली, हाईट चांगली झाली है ना.
हो, हाईट आहे, हाईट आणि पाला चमक.
हां, मेन पाला जास्त पाहिजे है ना, आणि चमक पण चांगली.
हो, उन्हाळ्यात आहे ना पालेदार राहणार पाहिजे, पालेदार.
बरोबर. आता बघा तुम्ही तो उपटला आहे तर त्याची काय अवस्था झाली?
उन्हाळ्यात ह्या आपल्या कृषी महाधनच्या औषधामुळे ना दाना फाटत नाही, म्हणजे जे आपण म्हणतो ना
हां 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 हां
कतरी कतरी पान.
कतरी नाही होत, दाना पालेवच राहतो, पाले.
हां,
आणि उन्हाळ्यात पाल्याचीच गरज असते.
बरोबर.
हो
पाल्यावर राहिला आहे सगळा.
हो,
बाकीच्यांचा कसा आहे? फाटतोय.
कतरी होती, फाटत होता ना, त्याचा हाताना फाटला नाही.
हां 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 हां, बरोबर. पानं मोठी राहिली.
हो, मोठी पान राहतात, पानच मोठी होतात ऑटोमॅटिक.
बरोबर. लीप बूस्टरमुळं होतं आहे,
हो.
लिबुस्टर
लीप बूस्टरमुळं पानं रुंद होतात है ना, आणि ग्रीनरी पण राहिली तुमची चांगली टिकून.
हो,
नाही, हाय रिझल्ट चांगला मिळाला आहे, है ना?
हम्म.
तुमचा उत्पन्न पण मिळालं नाही का?
उत्पन्न आहे.
टेम्परेचरला लोक.
अहो, ह्या काडीला गड्डा निघणार ना भरपूर.
हो.
ह्या काडीला गड्डा भरपूर निघणार आहे, बघा ना ह्या काडी.
हो.
आता दाना आपला गावठी
हा.
हां.
हे अशोकासारखं दिसतंय.
चायनासारखं झालंय. अशोकासारखं झालंय.
<laughs> म्हणजे गावरान आहे नाही का?
हो. धना गावरान आहे पण
अशोकाचे.
हां.
अशोकासारखं झालंय बघा ना.
हो, बरोबर बरोबर. नाही, आता तुम्हाला उत्पन्न पण चांगलं मिळालं, तुमचा खर्च कमी झाला है ना?
हो.
खर्चाच्या मानानं किती उत्पन्नामध्ये फरक?
अहो, लय हो. तसे मग दोन फवारण्या घ्यायला लागल्या असत्या अजून मला रासायनिकच्या.
पण ते केवढं झालं असतं मग?
हा, मग ते 4-5 हजार रुपये वाढले असते.
<laughs> नाही, बरोबर. आणि आता हे ना, हे तुम्ही वापरली कृषी महाधनची खतं नाही का?
हो.
शेजारी शेतकरी पण बरेच तयार झाले आणि एवढ्या टेम्परेचरमध्ये तुमचा प्लॉट टिकून आहे नाही का?
हो. हो, टेम्परेचरमध्ये.
काय शेतकऱ्यांना काय सांगाल?
अहो, शेतकऱ्यांना काय सांगायचं, कृषीमहाधन म्हणजे ऑर्गॅनिक आहे, एक नंबर जैविकची औषध आहे ती.
हां हां हां.
साईड इफेक्ट नाही ना.
साईड इफेक्ट काहीच नाही,
थोडं जास्त झालं, थोडं कमी झालं तरी साईड इफेक्ट नाही त्याचा.
त्याच्यावर ट्रेस येत नाही.
ट्रेस नाही.
हां, म्हणजे तुमचं औषधं जास्त झाली तरी त्यावर ट्रेस येत नाही.
हो. काय प्रॉब्लेम नाही.
बरोबर. बरं, तुम्हाला इथं खतं कोण देते?
खत आम्हाला किशोर हरिभाऊ बोर.
बरं बरं.
सास.
हां, तुमचं नाव, मोबाईल नंबर आणि ॲड्रेस सांगा.
किशोर बोर, मुक्काम पोस्ट चास, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. Mobile number 9763152816.
Okay, धन्यवाद.
वर्षाच्या पहिले मिळाली ती.
1.5 किलो पेरला नाही, हा 2 किलो पेरला, हा 1.5च किलो पेरला.
शेजारच्यांना 2 किलो पेरला आहे.
हा माझंच आहे ते.
नाही नाही, म्हणजे गुंठ्याला 2
हां
मिक्स पेरला आहे, पण ते काय झालं, या नाही म्हणून 2 किलोनी पेरला
किलो.
हां.
आणि हा आपला फर्स्ट वावर आहे म्हणून 1.5 किलो पेरला.
1.5 किलो. पातळ, पण तो त्याचा फुटवाच एवढा झाला आहे, तो वाटत नाही पातळ आहे.
फुटवाच लय जबरदस्त आहे त्याला. हा.
हां,
रुंद.
बरोबर.
अरे, पानं रुंद झाली ना. पानं रुंद झाल्यामुळं मग ते काय म्हणलं, 1.5 इंच राहू दे आपलं.
हा.
बरोबर आहे का नाही?
बियाणं कमी केलं ते.
बियाणं कमी केलं.
ते बघ ना, ते काय आपण पान आहे का काय?
ते काय साधे रुंद पान आहे का बघा ना साहेब तुम्ही.
हो हो हो. पानं रुंद झाली. आता तुम्हाला बियाणं पण कमी लागलं.
हो.
कृषीमहाधन तुमचा बराच खर्च वाचवते.
अहो, बराच आम्हाला अंदाज आला आहे कोणत्या टायमिंगला कोणतं औषध मारायचं, म्हणजे कोणत्या टायमिंगला फक्त आपलं कृषी महाधनचं औषध मारायचं.
नाही, आता याचं पाहू ना, आता 2-3 जण औषध घेऊन गेलेत नाही का?
हां,
हो.
धान्याचं ना.
हा.
<laughs>